श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 53वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. समर्थ आपल्याला या सर्वोत्तमाच्या दासाचे जे गुणविशेष गेल्या 5-6 श्लोकांमध्ये सांगत आहेत, यातीलच पुढची त्रिसूत्री समर्थ माऊली आपल्या समोर ठेवतीये. मी आज सहज या सर्व गुणांचा एकत्रपणे विचार करत होतो आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की एखादा मनुष्य जसा बायोडेटा लिहितो, त्या बायोडेटामध्ये जसे तो आपले प्रत्येक व्यक्तिविशेष, प्रत्येक गुण हा लिहिण्याचा जसा प्रयत्न करत असतो, त्याप्रमाणे समर्थांनी या मनाच्या श्लोकातल्या या 10 श्लोकांमध्ये, ज्यामध्ये त्यांनी जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा या एका सूत्राच्या आधाराने या भगवंताच्या दासाचे गुणविशेष आपल्याला सांगितलेले आहेत ना, या श्लोकांचा जर आपण एकत्रितपणे अभ्यास केला श्रोते हो, तर या प्रत्येक श्लोकामधून समर्थ त्या सर्वोत्तमाच्या दासाचा एक एक व्यक्तिमत्वाचा पैलू आपल्यासमोर एकेका श्लोकातून ठेवत आहेत. याचं जर एक प्रकारे विस्तृत विवरण करण्यापेक्षा जर एक संक्षिप्त पद्धतीने आपल्याला सांगायचा मी प्रयत्न केला तर असं लक्षात येतं की 47व्या ओवीपासून ते 56व्यापर्यंत समर्थ या सर्वोत्तमाच्या दासाचे गुणविशेष आपल्याला सांगत आहेत. यामध्ये 47वी ओवी ही समर्थांनी या सर्वोत्तमाच्या दासाची साधना कशी असते यावरती रचलेली आहे. 48वी ओवी त्याच्या कर्मावर आधारित आहे. 49वा श्लोक हा या सर्वोत्तमाच्या दासाचं आचरण कसं असतं हे सांगतं. 50 आणि 51वा श्लोक हा वृत्तीवर आधारित आहे. या सर्वोत्तमाच्या दासाची वृत्ती कशी असते. काल जो आपण 52वा श्लोक अभ्यासला यामध्ये समर्थांनी त्याची दिनश्चर्या कशी असते हे सांगितलं.
आजचा 53वा श्लोक हा संवादावरती आधारित आहे. तो संवाद कसा करतो. 54वा श्लोक हा त्या सर्वोत्तमाच्या दासाचं वैराग्य सांगतो. 55वा भक्ती आणि 56 हे त्याच्या अंतरंगात भरलेल्या प्रेमाचं प्रगट स्वरूप. समर्थांनी अशा या 10 श्लोकांमधून या सर्वोत्तमाच्या दासाची ओळख, आणि फक्त ओळखच नाही तर त्याप्रमाणे त्याच्या मार्गावरती जाण्याचा प्रयत्न या दृष्टीने साधकासमोर हे 10 श्लोक ठेवलेले आहेत. त्यातील आजचा श्लोक हा अत्यंत महत्वाचा आहे, कारण की संतांनी आपल्या वाणीला शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या साधक मंडळींसाठी, एका सामान्य जीवासाठी, त्याला भगवत सन्मुख करण्यासाठी आपल्या वाणीला अखंडपणे त्यांनी वाहू दिलं. खरं तर ज्यांचं अखंड मौन आहे ते संत आपल्या वैखरीने प्रत्येक जनमानसामध्ये भगवत प्रेम उत्पन्न करण्याचा हा प्रयत्न हे केवळ आश्चर्यच आहे. संवादाचे श्रोते हो, आपण अनेक पैलू ऐकत असतो. संवादामध्ये समर्थांनी या श्लोकामध्ये जी एक प्रकारची त्रिसूत्री आपल्या समोर ठेवलेली आहे, ती त्रिसूत्रीचा जर आपण अभ्यास केला तर आपण देखील आश्चर्यचकित होऊन जाऊ. समर्थ म्हणतायत, आपण यासाठी त्या श्लोकाचा पहिले सरळ अर्थ बघूयात. समर्थ म्हणतायत, माझा सर्वोत्तमाचा दास कसा आहे, ज्याच्या वाणीमध्ये केवळ आर्जव आहे, जिथं कुठलाही आग्रह नाही, जिथं कुठलाही प्रकारचा हक्क नाही, कुठल्याही प्रकारचा दबाव नाही, फक्त आर्जव आहे. आणि तो आर्जव असा आहे की तो अंतःकरणामध्ये लोकांच्या असा काही जाऊन बसतो की तो हृदयाची जागा प्रत्येक जनमानसामध्ये मिळवतो, तो प्रिय होऊन जातो. या वाणीमध्ये सत्यवादीपणा तर आहे, पण सत्यवादीच्या पणाबरोबरच त्या वाणीला एक विशेष गुण म्हणजे विवेकाचा आहे. सत्यवादी आणि विवेकी असा हा एकत्र आल्यामुळं त्याच्या जीवनातला हा आर्जव, या आर्जवाच्या अनुषंगाने हे सगळं प्रत्येकाचं मन सांभाळताना, कोणाचंही अंतःकरण न दुखवताना आपल्या वाणीने मात्र कधीही आयुष्यात मिथ्यवाचा, त्रिवार सत्य असं ज्याला आपण म्हणता येईल, अशा त्रिवार सत्य या भूमिकेमध्ये जो राहतो, जो कधीही मिथ्यवाचेचा अवलंब करत नाही, असा हा सर्वोत्तमाचा दास. संपूर्ण संवादशास्त्र एका संताच्या जीवनामध्ये कसं असतं याचं विश्लेषण समर्थ इथं करतायत. श्रोते हो, आपण जेव्हा व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये संवाद साधत असतो तेव्हा आपले साधारणतः 3 प्रकारचे संवाद होतात.
संवादाचं कार्य हे किती मोठं आहे हे आपल्याला सांगायला नकोच. संवादाने वस्तू घडतात, वस्तू बिघडतात, दोन देशांमध्ये युद्ध ठाकतात, दोन मित्रांमध्ये प्रेम जुळून येतं. या प्रत्येक गोष्टीच्या मागं संवाद हे प्रमुख कारण आहे. या संवादाचे तीन प्रकार जे आपण अभ्यासत आहोत, हे तीन प्रकार असे असतात की एका प्रकारच्या संवादामध्ये विन लूज म्हणजे मी जिंकलो आणि तू हारला हा आविर्भाव असतो. म्हणजे आपण या संवादामधून स्वतः जिंकण्याचा प्रयत्न करतो, त्यामध्ये आपला आग्रह असतो, हे खेखोरपणा पण कदाचित असेल, हट्ट असतो आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन दुसऱ्याला हरवण्याची एक जिद्द असते. याला विन लूज संवाद असं म्हणतात. दुसऱ्या प्रकारचा संवाद हा लूज लूज संवाद आहे, ज्याला आपण शुद्ध मराठीमध्ये भांडण म्हणू शकतो, की ज्यामध्ये संवाद होतो पण कोणीही एकमेकांचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतं आणि या प्रकारच्या संवादामधून हातामध्ये काहीच पडत नाही आणि दोन्हीही पक्ष, दोन्ही व्यक्ती यामध्ये पराभूत होऊन जातात. याला लूज लूज नावाचं सिच्युएशन म्हटलं जातं. आणि यामध्ये एक तिसऱ्या प्रकारचा संवाद आहे जो अत्यंत आनंददायी आहे, जिथं व्यवहार बिघडत नाही पण व्यवहार चालू असताना देखील मनुष्याचं मन मात्र दोन व्यक्तींपासून, एकमेकांपासून कधीही दूर जात नाही. आणि या संवादशास्त्राला विन विन कम्युनिकेशन, तू जिंकलास पण मीही हारलो नाही, अशा प्रकारचा हा विलक्षण संवाद आहे. आणि असा हा संवाद व्यवहारामध्ये हा तसा विरळाच. प्रपंचामध्ये देखील स्वार्थबुद्धीने आपण बांधले गेले असल्यामुळं प्रपंचामध्ये देखील विन विन सिच्युएशनचा संवाद हा फार कमी आढळतो. पण संतांच्या जीवनामध्ये, संतांच्या जवळ असलेल्या शिष्यमंडळींमध्ये, त्यांच्याकडे आलेल्या सामान्य जीवांच्या बाबतीत संतांचा संवाद हा नेहमी विन विन तऱ्हेचा राहिलेला आहे. आता आपण म्हणाल की ही विन विन संवादाची काय अवस्था आहे. आपण असा विचार करू की आपल्याला एखाद्या माणसाला सत्य सांगायचं आहे, कदाचित ते सत्य थोडंसं खोचक असेल, ते समोरच्या माणसाला हर्ट करू शकेल, त्याचं अंतःकरण दुखवू शकेल. पण ह्याच्यामध्ये कंडिशन अशी आहे, ह्याच्यामध्ये एक शर्त अशी आहे की त्याला सत्यही सांगायचं आहे, पण हे सत्य सांगत असताना त्याचं अंतःकरणही दुखवायचं नाहीये. आणि त्याचं अंतःकरण न दुखवत असतानाही आपल्या वाचेला कुठेही खोटेपणाचा लवलेश देखील देऊ द्यायचा नाहीये. खोटंही बोलायचं नाही, सत्यही सांगायचंय, त्याचं मनही दुखवायचं नाही. आणि याचबरोबर त्याला त्याच्या जीवनामध्ये विवेकाच्या अनुषंगाने आपला जो ध्येयाचा मार्ग आहे तो देखील सांगायचा आहे. श्रोते हो, ही अशी कसरत ही केवळ संतांच्याच संवादामध्ये सापडू शकते. ज्याचा स्वार्थ संपलेला आहे तोच मनुष्य अशा प्रकारचा संवाद करू शकतो. असा हा विलक्षण सुखसंवाद. आणि त्यामुळे संतांचं जे बोलणं असतं ना, संतांचे जे बोल असतात, हे संतांचे बोल म्हणजे प्रासादिक असतात, ते भगवंताच्या कृपेने आलेले असतात. तो प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राच्या इच्छेने, त्याच्या कृपेने आलेले हे शब्द, असे हे संतांचे बोल.
संतांच्या जीवनामध्ये आपण बघतो की ते सत्यवादी आहेतच, यात काही शंकाच नाही. त्यांनी जीवनामध्ये अखंड आलेल्या प्रत्येकाला भगवंताकडे वळवलं. जे जीवनातलं सत्य आहे हेच त्याच्यासमोर ठेवलं. कित्येक लोक प्रापंचिक गाऱ्हाणी घेऊन यायची, कित्येक लोक मुलाबाळांचे प्रश्न त्यांच्यासमोर घेऊन यायचे. पण या सगळ्या मंडळींना कधीही कुठल्या संतांनी आल्यानंतर भगवद्गीता हातामध्ये दिली नाही किंवा उपनिषद दिली नाहीत. ते म्हणाले, बरं बरं, राम करेल बरं नीट, सगळं चांगलं होईल. बरं, तू काही खाल्लंस का? काही तुझ्या पोटामध्ये गेलंय का बाळा? असं नाही का? बरं बरं. मग त्याला काहीतरी खायला घालायचं. खायला घालत असताना इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत असताना हळूच आपल्या रामाचं प्रेम त्याच्या हृदयामध्ये ओतू लागायचं. अरे माझ्या रामाकडे एकदा बघ, राम सगळं नीट करेल बरं. आता तोंडाने फक्त राम राम म्हणायचं बरं. असं म्हणत म्हणत त्याच्या जीवनामध्ये नामाचं स्मरण हळूहळू ज्यांनी उतरवलं. आमच्या महाराजांच्या उपासनेमध्ये आम्ही म्हणतो की जसं एखादी आई जशी माऊली ग्रास देते मुलाला, जशी एखादी आई लहान मुलाला छोटा छोटा घास भरवते, तशा या संतांनी सत्य हे सामान्य माणसाला शिकवलं, पण कधीही भगवद्गीता उपनिषदांच्या आधाराने नाही, कधी संस्कृत या देववाणीच्या आधाराने नाही. त्यांनी शिकवलं ते आपल्या साध्या मराठमोळी भाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये. आणि या प्राकृत भाषेमध्ये त्यांनी त्याला त्याचं सत्यच सांगितलं. पण या सत्य सांगण्यामध्ये किती आर्जव होतं हो, किती प्रेम होतं. यामध्ये कधीही कुठला हेकटपणा नव्हता, कधीही कुठला त्याच्यामध्ये आग्रह नव्हता, हट्ट नव्हता. कसं जमलं असेल हो संतांना? कारण की संतांचा जो सत्यवाद आहे ना, एखादा तर्कशास्त्री जो असतो ना तो देखील सत्यवाद मांडतो आणि संत देखील सत्यवाद मांडतात. पण यामध्ये गंमत अशी आहे की जे संन्यासी असतात ना, जे डोक्याचं संपूर्ण मुंडन करतात बघा, त्यांचं डोकं रखरखीत झालेलं असतं. त्याचप्रमाणे एखादं लहान मूल असतं बघा, अगदी 7-8 महिन्याचं, आणि आपण त्याचं बाळसं उतरवतो, त्याचंही मुंडन केलेलं असतं. पण एखादा संन्याशाचा, मोठ्या झालेल्या वयाने असलेल्या संन्याशाचं जेव्हा मुंडन करतात तेव्हा त्याचं डोकं किती रखरखीत लागतं की नाही हो. आणि तेच 7-8 महिन्याच्या बाळाचं जेव्हा आपण बाळसं काढतो तेव्हा त्याच्या डोक्याचे आपल्याला मुके घ्यावेसे वाटतं, त्याच्याशी खेळावंसं वाटतं. संतांचा सत्यवाद हा असा असतो श्रोते हो. ते देखील सत्यच सांगतात, पण त्यांच्या सत्याला कुठेही रखरखीतपणा नसतो. महाराजांचे शब्द असे असायचे की लोक म्हणायचे ते रट्टे खावेसे वाटायचे. असा हा सत्यवादीपणा, तो सत्यवादीपणा येतो तो केवळ विवेकातून. आणि विवेक काय आहे संतांचा? विवेक संतांचा हाच समर्थ माऊलीच्या शब्दात सांगतो, अज्ञानी जन चुकतची गेले चुकतची गेले, तुझा तूची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया. हाच तो विवेक. अरे आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही चुकत जाणार. ही माझ्याकडे येणारी लोक ही दीन दया दासांचा मी माझ्याकडे आलेली आहेत.
ती स्वतः दीन झालेली आहेत आणि त्यामुळं त्यांना सांभाळून घेणं, त्यांचे अपराध पोटात घेणं हाच तो संतांच्या संवादशास्त्राचा विवेक. आणि या विवेकापोटी सत्यवादाची भूमिका स्वीकारतानाही संतांनी आपला आर्जव कधी सोडला नाही. जणू काही एका अंतःकरणाने दुसऱ्या अंतःकरणाला हाक मारावी, जणू काही एका हाताने दुसऱ्या हाताला स्पर्श करावा, जणू काही दोन पायांनी एकमेकांची स्पर्धा न करता चालावं, असा हा संतांचा एक दुसऱ्याशी चाललेला संवाद असतो. अत्यंत आर्जवानी, अत्यंत नवनीत, अत्यंत प्रेमाने संत आलेल्या जीवावरती जणू काही प्रेमाची फुंकर घालत असतात. श्री महाराज नामाचा आर्जव कसं करायचे माहितीये का? आपल्याला सगळ्यांनाच माहितीये की नामस्मरण हे आपल्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे, कारण की भगवंताच्या स्मरणानेच तो भगवंत प्राप्त होतो आणि हे जन्माचं ध्येय आहे. पण एखादा तर्कशास्त्री हे माझ्यासारखं मी जसं सांगतोय तसं सांगेल, पण श्री महाराज कसं सांगायचंय? श्री महाराज म्हणायचे, मंदिराच्या बाहेर बसलेला जसा एखादा भिकारी असतो ना, तो जसा ओशाळलेल्या नजरेने प्रत्येकाकडे बघत असतो की कोणी आपल्याला भीक देईल का, कोणी आपल्याला भीक देईल का, तसं म्हणे मी तुम्हा प्रत्येकाकडे बघत असतो, तुम्ही नाम घ्याल का, तुम्ही नाम घ्याल का, अहो तुम्ही मनापासून नाम घ्या, मी तुमच्या दारामध्ये एखादा श्वानासारखा लोळत पडीन. मला सांगा, असे शब्द ऐकल्यानंतर कोणाचं अंतःकरण विरघळून जाणार नाही, कोणाचं अंतःकरण पिळवटून जाणार नाही. हा या संतांचा अर्ज होता. आणि त्यामुळं आज इतक्या वर्षानंतरही संत मंडळी प्रत्येकाच्या हृदय मंदिरामध्ये एखाद्या परमेश्वरासारखी साक्षात परमेश्वराच्या रूपाने वसलेली आहेत. आणि या संतांच्या या बोलण्यामध्ये प्रत्येकाचं अंतःकरण दुखवताना संतांनी कधीही मिथ्या धोरण, कधीही एक प्रकारचं मार्केटिंग, शुगर कोटेड वर्ड्स, एखाद्याच्या अंतःकरणाला उगीचच सांभाळून घेताना सत्यापासून दूर नेण्याची भूमिका ही कधीही त्यांनी घेतली नाही. श्री महाराजांच्याकडं एक नागपाशामधून सोडवलेला असे दोन तामसी वृत्तीचे साधू होते. श्री महाराजांच्या बरोबर इंदोरला ते नर्मदेच्या किनारी त्यांना एका परीक्षेमध्ये सापडलेले. श्री महाराजांनी त्यांना नामाची दीक्षा दिलेली, रामनाम घ्यायला सांगितलेलं. आणि मग काही काळ श्री महाराजांच्या बरोबर हे दोन साधू फिरत होते. आणि एक दिवशी उज्जैन जवळ रेल्वे गाडी पकडताना श्री महाराज काही अंतर लांब होते स्टेशन पासून आणि तेवढ्यात रेल्वे आली. यावरती थोडंफार नामस्मरण झालेला हा साधू जोरात ओरडला, ए लोंडी रुक, मेरे गुरु को छोड के कहा जा रही है. असं म्हटल्यानंतर गाडी तर थोडा वेळ थांबली खरी, पण महाराजांनी या माणसाकडे बघून म्हणाले की अरे, नामाचा असा उपयोग करतोस तू, नामाने तुला काही हे साधायचं आहे, काही तुझ्या वृत्तीमध्ये फरक पडलेला नाही. आता तू हिमालयामध्ये जा आणि आता 13 वर्ष मला तोंड दाखवू नकोस. महाराजांनी ज्याला ज्याची जागा जिथं दाखवायची ती दाखवलेलीच आहे. त्याचं अंतःकरण सांभाळताना त्याला मिथ्य वाचा ही कधीही त्यांनी घेतलेली नाही जवळ. आणि तेच संतांचं हे खरं वैभव आहे. त्यांच्या या सांगण्यामध्ये देखील त्या जीवाचा उद्धारच झाला. त्यांच्या या सांगण्यामधून त्याचा वृत्ती परिवर्तनच झालं. त्यामुळे त्याचं अंतःकरण तिथं कदाचित अजिबात दुखावलं गेलं नाही. कदाचित त्या शब्दाच्या अनुषंगाने आपल्याला वाटेल की ह्यांनी त्याला दूर का ठेवलं, पण त्यामध्येच त्याचं कल्याण सामावलेलं होतं. असं हे संतांचं कम्युनिकेशन, असा हा संतांचा संवाद. श्रोते हो, या संतांच्या या संवादशास्त्रातलं 10% जरी संवादशास्त्र आपण आपल्या जीवनात उतरवलं तरी जीवनातील कितीतरी ताणतणाव, कितीतरी उगीच चालू असलेल्या हाल अपेष्टा, घरोघरी शब्दाला शब्द लागून वाढणारे वाद विवाद, वितंडवाद, घरांमध्ये चालणारे घटस्फोट, वृद्धाश्रम, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला घट करता येईल, कमी करता येईल. संतांचं हे संवादशास्त्र आपण आपल्या जीवनात उतरावं आणि जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा याचं हे आचरण आपल्या जीवनात आणावं. हीच समर्थांची आपल्याशी केलेली याचना आणि हेच या मनोबोधाचं खरं मर्म. जानकी जीवन स्मरण जय जय राम.